केव्हा केव्हा कसे पुरस्कार आहे ना, फोटो काढावं लागतात ना, मग थोडं कोट जॅकेट इन बिन पाहिजे आपल्याला, थोडं चांगलं दिसायला पाहिजे. साहेबांच्या हस्ते आपण पुरस्कार घेतोय म्हणून मी ती इन केलेली आहे. पण मला जी काय आता क्रांतीसूर्य संस्थापकांनी तिथल्या सदस्यांनी मला इथं पुरस्कार देऊन माझा गौरव करणार आहे, मी त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि जी मला बोलण्याची संधी दिली मी तुमच्या मनापासून आभार करतो. पण मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट मला सांगायची राहून गेली, कारण बोलणारे भरपूर लोक बोलू शकतील.
आणि ते कोर्टमध्ये ते आले ते बोलवायला.
माझ्या शेतामध्ये तीन वर्षापूर्वी
ते वरती कोर्ट आहे ते. ते भंवर ते त्यांनीच रे.
दोन हजार एक जुलै वसंतराव नाईक यांची जयंती होती. मला वसंतराव नाईकचा पुरस्कार मिळाला, त्या माणसाचा मला अभिमान, त्या माणसानं हरित क्रांती निर्माण केली होती. अशा माणसाची आपण आठवण ठेवून चांगलं कार्य आपण करायला पाहिजे. ते कार्य एक जुलै एक जुलै मी नेहमी वसंतराव नाईक जयंती यांची माझ्या शेतामध्ये जयंती साजरी करतो. मला अधिकारी, मला अवॉर्ड मिळाले, मला अधिकारी लोक बोलतात तुम्ही स्टेजवर या, तुमच्या हस्ते मला लोकांचा तुमचा सत्कार करायचा आहे, तुम्ही भाषण द्या, आमच्या लोकांना सांगा. नाही, मी माझ्या शेतामध्ये वसंतराव नाईक यांची जयंती मी साजरी करणार. तुम्ही तुम्हाला जर प्रोग्राम करायचे असेल तर माझ्या शेतामध्ये या, मी करतो. मग माझ्या शेतामध्ये आले, कलेक्टर साहेब आले होते. कलेक्टर साहेबांबरोबर सातशे आठशे लोकांना नेहमी मी ज्यावेळेस जयंती साजरी करतो माझ्या शेतामध्ये दोनशे तीनशे चारशे लोकांना नेहमी बोलवतो. त्यावेळेस ज्यावेळेस साहेब आले त्यावेळेस मी जयंती साजरी तेव्हापासून मी प्रत्येकांच्या वाढदिवसाला एक एक झाड लावत असतो. आत्तापर्यंत तीन वर्ष होऊन गेले, प्रत्येकांच्या वाढदिवसाला झाड लावत असतो आणि डेली लावणं चालू आहे. आता मी इथं आहे तर माझा प्रतिनिधी झाड लावणार आहे. हे कार्य माझ्या तीन वर्षापासून चालू, यासाठी मला सर्व तराचे अवॉर्ड मिळून गेलेले आहेत. सर्व तराचे जे गिनीज बुक ऑफ अवॉर्ड पण जे गेले सर्व मिळून गेलेत. हा मला तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे. आता प्रमुख पाहुणे येत असतील पण मी इतरांना संधी देतो, पण तुम्ही आवर्जून शिरपूरला या आणि एकदा भेट द्या.